नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, लाईक करा. चला तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे अवकालेले तीन हजार तीनशे पंचवीस क्विंटल जास्तीत दर सात हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जालना येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले तेहतीस क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे जास्तीत दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वाशिम येथे जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.